नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, हे पायावरी, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या जया संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकेला. नमनी नमितो श्रीपादा, नमनी नमितो श्रीपादा, नमनी नमितो
श्रीपादा, नमने नमितो श्रीपादा,
नमनी
पादा, नमने नमितो श्रीपादा.
हृदयवासी या गोविंदा, हृदयवासी या गोविंदा, देऊन अनुग्रह प्रबोधा, देऊन अनुग्रह प्रबोधा.
हृदयवासी गोविंदा, हृदयवासी या गोविंदा,
प्रबोधा,
अनुग्रह प्रबोधा.
हृदय जागविले हृदया, हृदय जागविले हृदया, देऊन अनुग्रह प्रबोधा, देऊनी अनुग्रह प्रबोधा हृदय
जागविले
रुजदा
हृदय जागविले
रुजदा
देऊनी अनुग्रह प्रबोधा, देऊनी अनुग्रह प्रबोधा।
नमनी नमितो श्रीपादा हृदय वासिया गोविंदा देवोनी अनुग्रह प्रबोधा हृदयी जागविले हृद्गदा. माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातून आपापणामध्ये मिळो एक खेळो एकाशी. प्रस्तुत प्राप्त प्रसंग प्राप्त वेळ प्राप्त घटिका चालू असलेलं हे वैष्णव मेळाव्याचं सव्वीसावं वर्ष आणि सव्वीसाव्या वर्षामध्ये सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा या थोर महात्म्याच्या पुण्य सोहळ्याचा हा उत्सव आपण तुम्ही सर्वजण अनुभवतोय. त्यांचा उत्सव झाला, आपलं काय होईल माहीत नाही. उत्सव चालू आहे, आपलं काय माहिती नाही. आपला उत्सव आहे का गोंधळ आहे काय सांगता येते. यासाठी सज्जन हो, त्यांचा उत्सव करता करता आपला उत्सव व्हावा. पहा, मी त्यांना दादा म्हणायचं, डवकर दादांना पण दादाच म्हणतो. कुठल्याही मेळ्यात आले का प्रसन्न मुख असायचं, हसायचे. लंगडे बाबा बरे ना, ती आई काही विचारित नव्हती एवढं बरं का, पण हे मात्र नक्की विचारायचे. हा, मग आई विचारायचे केव्हा आला, बरं चाललंय ना, हे विचारायचे. हा, पण तुम्ही कसे आहात हे विचारायचे. हे पाहता पाहता आपल्या दृष्टीसमोर गेले आणि आपल्याला असं वाटतं की इकडं नाही पाहिलं तर असं जर पाहिलं तर कुठेतरी बसलेले आहे. एकदम सामान्य माणसामध्ये बसायचे. तसं बाबा सुद्धा असेच बसायचे. आणि म्हणून आपल्यासाठी कोणी बसणार नाही, ते आपल्यासाठी बसत होते. इथं का ध्यानात तुमच्या, आपण कोणासाठी बसायचे का? सज्जन हो, बघता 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 एवढे एवढा काळ गेला, काळ गेला, पण भूतकाळ आणू नका.
सद्गुरू राजा जात नसतो, सद्गुरू हे सतत राहतात. उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती. बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा वैष्णव मेळाव्यात जातो आणि तेव्हा तिथं माणसं बोलतात, बाबा होते बरं का तेव्हा, आणि आता काही राहिलं नाही. बाबा होते तेव्हा लय खूप चांगलं होतं, आता काही राहिलं. बाबा होते तेव्हा सूर्य, बाबा होते तेव्हा आकाश, बाबा होते तेव्हा, आणि आता काय? मग बाबा नाही आहे का? पंचमहाभूता वेगळे आहेत ना सद्गुरू, प्रकृतीच्या वेगळ्या आहेत ना सद्गुरू. प्रकृती आपल्या दृष्टीसमोर नसेल, कोण म्हणतंय? अहो बिंब नाही, प्रतिबिंब तरी आहे ना. सूर्य तुमच्या जवळ आहे का? किरण. सूर्य तुमच्या जवळ आहे का? किरण. भाषा कळते तुम्हाला? सूर्य हाच किरणाच्या रूपाने तुमच्याकडे आहे. आणि आम्ही खुशाल म्हणतो गेले बाबांना, जे गेले बाबांना जाऊन एवढं वर्ष झाले. आम्ही कधी कधी असं सांगतो, गेले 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 ऐशे ना म्हणा कोणी, गेले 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 ऐशे ना म्हणा कोणी,
गेले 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 ऐसे ना म्हणा कोणी.
लक्षातुनी हे बीज येई लक्षातुनी, गेले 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 ऐशे ना म्हणा कोणी, गेले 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 ऐशे ना म्हणा कोणी,
गेले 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 ऐसे ना म्हणा कोणी. गेले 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 ऐसे ना म्हणा कोणी.
हे बीज इथं, बीज इथं आहे, हे बीज गाठलेले आणि वृक्ष इथंच आहे ना राव. कुठे वृक्ष? कुठे? आम्ही कोणाच्या सावलीला आहोत? आम्ही वृक्षाच्या सावलीला आहोत की नाही? वृक्षाच्या सावलीनं चाललंय ना हे. मग वृक्ष कोण आहे? हे कोण आहे? हे सर्व हे काय आहे? हा जो विस्तार आहे, हा जो विस्तार आहे कशाचा? सांप्रदायिक तत्वाचा. हा जो विस्तार वृक्ष आहे आणि त्या वृक्षाचे आपण फांदे आहोत. हो, रुखची बीजची रुख होय, है की नाही? बीजच वृक्ष, बीजच वृक्ष हा वृक्ष आहे. आता बीज कुठून येत आहे? माई असेल, तुम्ही असेल, मध्यभाव असतील. महाराष्ट्रामध्ये गणित होत नाही एवढे अधिकारी आहेत ना. अधिकाऱ्याच्या मुखातनच बी येतं की नाही? आणि बी कुठे काढले मग?
आणि वृक्ष काय झालाय मग? आणि बी कुठे? यांच्यातनंच येतंय आणि पुढे वृक्ष वाढत राहतोय सज्जन हो. आणि म्हणून त्या वृक्षाच्या अभ्यंगपणाची आपण एक एक ढाळे आहोत, ढाळे आहोत. गोष्ट खरी आहे, असू द्या. झाडाला बऱ्याच फांद्या येतात, पण काय होतं, जिथं कुठेतरी पोकळी सापडते ना तिथं किडा शिरतो. भाषा कळते तुम्हाला मराठीतली? आणि किडा जिथं शिरला रे शिरला की तिथं त्या फांद्याला कुरतडल्या जातं, आतून, बाहेरून नाही, बाहेरून हिरव्यागार दिसत्या, आतून कुरतडल्या जातं. जिथं फांदी आतून कुरतडते, पोकळ आतून असते का बाहेरून? पोकळ बाहेरून नाही, आतून पोकळ. जी आतून पोकळ झाली ती फांदी किडा कुरतडतो. किडा कोणता? अहमपणाचा. आणि तो किडा जेव्हा कुरतडतो तेव्हा ती फांदी वाळायला लागते, सुकायला लागते. त्या फांदीला पुन्हा फळं येत नाही. अशा काही फांद्या कुजल्या, हे लक्षात घ्या. फांद्या जिवंत ठेवण्यासाठी, वृक्ष हिरवागार राहण्यासाठी, प्रज्वलित राहण्यासाठी पाणी घाला. पाणी जिथं पाणी जास्त आहे तिथं किडा होत असतो. पाणी कमी पडलं की पोकळी तयार होते आणि किडा होतो. सज्जन हो, प्रेमाचं पाणी हे वृक्षाला घालण्याची गरज आहे. म्हणून हा वैष्णव मेळावा चालू आहे. तुम्ही आपण सर्वांनी जागृत राहायची गरज आहे. आता ते मागला काळ आपल्यासाठी येणार नाहीये, पण आपणाला वृक्षाचं जोपासना करायचंय, म्हणून हा मेळावा चालू आहे. या मेळाव्यामध्ये माझ्यासारख्या सामान्य बालकाला तुम्ही आग्रहानं बोलवलंय, आलोय. अभंग श्री संत जगद्गुरु तुकोबरायाचा आहे. प्रसंग का आला? प्रसंग आपला आहे. मग का आला, का आला हा प्रश्न मात्र समोर येतो. बाबा तू का आला, का आला? उजळावया आलो, उजळावया आलो वाटा,
वाटा उजळावया आलो वाटा, उजळावया वाटा, उजळावया आलो वाटा,
खरा खोटा निवाडा, खरा खोटा
खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा.
कोणत्या वाटा उजळायच्या? या चाललेल्या नाही, भक्तीच्या वाटा उजळायच्या. भक्तीच्या वाटा उजळण्यासाठी वर्ग आहे. पहिली ते सातवी पर्यंत शिकवल्या जाणाऱ्या वर्गाला काय म्हणतात? प्राथमिक. बोलत राहा, मला येत नाही, मी साडेतिसरीच आहे.
विठाला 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 विठाला.
पहिली ते सातवी पर्यंतच्या वर्गाला प्राथमिक म्हणतात.
प्राथमिक,
सातवी ते दहावीच्या वर्गाला माध्यमिक म्हणतात.
माध्यमिक,
दहावी ते बारावीच्याला उच्च माध्यमिक म्हणतात.
उच्च
आणि बारावी ते पंधरावी सतरावी त्याला काय म्हणतात?
पदवी म्हणतात.
पदवी म्हणतात. पदवी म्हणतात. कुणा कुणाची सतरावी झाली? तुमची नाही? तुमची नाही? बरं बरे, काय माझी साडेतिसरी झाली. तुमची सतरावी? नाही. तुमची नाही? म्हणजे असेच आहेत का? असेच वाढलेत का? सतरावीचे स्तन्य देशी अनाथाचा हल्लरुगास समाधी बोधे जिविशी बुझावनिया.
उगासी
अरे सतरावीचं स्तन्य तुम्हाला पाजलंय माझ्या आईने, सतरावीचं दूध पेलंय तुम्ही, आणि तरी अजून बाल पहिलीच्या वर्गातल्या बारा खड्या गिरवाय जातात. पहिलीच्या बारा खड्या कवर गिरवायच्या. ग्रॅज्युएशन केलेल्या माणसाने एकच धंदा करावा. अर्भकाचे साठी पंते हाती धरली, त्यानं फक्त शिकवण्याचं काम करावं, त्यानं चॉकलेट गोळ्या खायचं काम करू नये.
धरले पाटी.
चॉकलेट गोळ्या खाण्यासाठी जगू नये. समजते का नाही तुम्हाला? हं? चॉकलेट गोळ्या कशात मिळतात? या देवाला गेलं, या देवाचा नवस केला, त्या देवाचं पूर्णत्व केलं, या देवाचं केलं, अरे तर काय तेवढ्या पुरतं समाधान आहे. देखा स्वधर्माते भजाल, स्वधर्म जो बापा तो नित्य यज्ञ जाणपा, वर्तता ते पापा संचार नाही. देखा स्वधर्माते भजाल
तो काम
काय देव तुम्हा ते तुष्टतील, ऐशी परस्परे घडेल प्रीती लेख। अरे ह्या कामधेनू होईल, तुम्ही म्हणाल ते तुम्हाला पुरेल. हे तुम्ही सोडले आणि हे सोडून ग्रॅज्युएशनचं सोडून तुम्ही जर चॉकलेट गोळ्यासाठी लोकांच्या दारात भीक मागत असाल, धिक काय जिना. म्हणून करू नका काही, संत संग धरा.
पूर्वेचा तो दोरा उगवेला, पूर्वेचा तो दोरा उगवेला, ए पूर्वेचा तो दोरा उगवेला, पूर्वेचा तो दोरा उगवेला.
हे ग्रॅज्युएशन वाल्यासाठी आहे, प्रथम वर्गाच्यासाठी आहे, प्रथम वर्गाच्यासाठी हे प्रमाण आहे. जे नवीन आले, बाबाचं वाक्य असं आहे, काय वाक्य आहे? बाबा असं सांगतात, बस स्टँड आहे नगरच्या बस स्टँडवर, तारकपूरच्या एक माईकवर बसलेलं असतं आणि ते पुकारतं, ते सांगतं, गा फ्लॅट क्रमांक एक वर लागलेली गाडी नगर कल्याण जाणार आहे, इशू प्रवाशांनी त्या गाडीत बसावं. नंबर दोन वर लागलेली गाडी नगर धुळे चाललेली आहे, इशू प्रवाशांनी त्या गाडीत बसावं. सांगणाऱ्याला अनुभव कमी असतो, जाणाऱ्याला अनुभव मोठा. पण हे जाणाऱ्यासाठी, जाण्यासाठी या वर्गात प्रवेश करण्यासाठी आले त्यांच्यासाठी मार्ग. भक्तीचे तीन मार्ग, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी, मुक्त. हे झाले वर्ग मार्ग. पिपीलिका मार्ग, विहंगम मार्ग आणि मीन मार्ग. पिपीलिका मरते, बेजार होते. कशासाठी? देव देव करण्यात, वार उपास करण्यात. आता कोणता महिना आहे तुमच्याकडे नसेल, आमच्याकडे मराठवाड्यात आहे पुरुष महिना आहे. रविवार धरतात, याला आयतवार म्हणतात. आता आयतवार हा शास्त्राचा शब्द नाही, आदित्यवार आहे, आयतवाराचा. जाऊ द्या, मरू द्या. काल गुरुवार झाली, कर केले की नाही? पाच फळं पुस्तक, आ माईचं दूध पिता आणि शेण लोकांचं काढीता काय? हा हे धंदे मी अनेकाचं बघितले म्हणून सांगतो. त्याच्या राजानो, करू नका या मताचा मी नाहीये.
पण हे पहिलीच्या वर्गातल्यानी करावं. तुम्ही ग्रॅज्युएशनचे आहेत राव, टोणगे झालात, कना कना खाता आणि उगाच चॉकलेट गोळ्या खा मागता. राजे हो, हे करायचं नाही. याच्यासाठी आपण मीन मार्गात, विहंगम मार्गात, दोन्ही मार्गात बसतो. विहंगम आकाशी झेप घेरे पाखरा, योमी यमाकारी झोप घेई. भाषा कळल हो. हे आपण आहे. मासा ढवामध्ये साठतो, बरोबर आहे का? साठलेल्या ढवात राहतो, बरोबर आहे का? राहतो. बरे, आमच्याकडं बरेच नंदीबैल असतात, दारात आले की मुंड्या हलवतात. मन मुंड्या हलवू नका, विचारत राहा, बोलत राहा. मी एक मूर्ख माणूस आहे, पडकर आहे, मला साडेतिसरे असल्यामुळं काय बोलावं कळत नाही, जिभेला माझ्या हाडं नाही. ए मासा उभी धार कापतो का साठलेल्या पाण्यात राहतो? उभी धार कापतो. उभी धार कापणारा श्रेष्ठ का ढवात अडकलेला?
उभीदार.
अरे डोह हटून जातोय राजा. उभी धार कापणारा माळा मासा पाहिजे. मग ऊर्ध्वमुखे आळविला.
सोहम शब्दाचा महाराज.
सज्जन हो, हे करण्यासाठी ढवातले मासे बनू नका, निवडून या. आंब्याच्या झाडावर फळ येतं, एखाद्या झाडा झाडाच्या फळाला सुरुवात होते आणि एखादं फळ पिवळं चरट होतंय. आंब्याच्या झाडाला हजारो आंबे असतात, हजारो आंब्याकडे लक्ष असतं आपलं, का पिवळा झालेला पिकलेला
पिवळ्या झालेल्या.
तो निवडून आलाय हजारातून, हजारातून निवडलाय, हजारातून निवडलाय. निवडल्यातले बना, निवडल्यातले बना. माझ्या बाबांनी गादी डोक्यावर घ्यावी, माझी वाघीण म्हणावं. काय म्हणावं? माझी वाघीण म्हणावं आणि नाचावं. कोणासाठी नाचावं? निवडले, जे निवडले मधने बाबा आहेत, ते आहेत, अनेक महात्मे आहेत, वाघ बाबा आहेत समोर. जे निवडले ना ते पुढेच आहेत, आहे की नाही? हो, ते माझे आहेत. जे निवडले ते माझे आहेत आणि जे असेच पडलेत ते माझे. संत असे असतात का? तरी त्यालाही सांभाळतात, तरी त्यालाही सांभाळतात. पण संत सांगतायत, अभंगाला तीन अर्थ आहेत. जगद्गुरूचं म्हणणं आहे, ठळक अर्थ असा आहे, माझे कोण कोण आहेत ते निवडून या, आप आपणामध्ये मिळो, एक खेळो एकाशी. जे घाबरतात त्यांना बाजूला काढा, देवाजवळ विटाळशी चालत नाही. अभंगाचा सरळ अर्थ आहे. अभंगाचा लक्षार्थ, अभंगाचा भावार्थ, भावार्थाला काला प्रसंग आहे. मी काला या शब्दापासून तुमच्याशी बोलतोय. का आलाय मनुष्य जन्माला? का आलाय? पहिलं गर्भात वचन दिलंय, लेखी करार केलाय, देवा देवा एक वेळा करी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवणी काय करशील रे देवा? माझं वचन घे, माझा करारनामा घे, मी मृत्यूलोकात जाईन आणि गेल्यानंतर एकच करीन. काय करीन? तुझे करीन चिंतन.